हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना कालचा जो व्लॉग होता तो होता बाहेरगावी जाण्याचा, म्हणजेच माझ्या सासरी जाण्याचा. त्याच्यानंतर मी 4 ते 5 दिवस सुट्टीच घेतली होती टोटली, कारण तिकडे वगैरे काही व्लॉग शूट करणं जमलंच नाही. आणि नंतर हा जो व्लॉग आहे हा आपल्या घरी आल्यावरचा. तर खरंच इतकं आपल्या घरी आल्यावर कामं असते ना की नॉनस्टॉप जिथे जाईल तिथं कामं हे पडूनच असतात. आणि प्रत्येक बायांचं हे असंच असेल की गावावरून आलं तर सगळ्यात जास्त जे काम असेल ते म्हणजे कपड्यांचं. तर आता ना सकाळी सकाळी स्मितू गेला स्कूलमध्ये, त्याच्यानंतर ना सगळ्यात पहिलं जे काम घेतलं ते म्हणजे मी कपड्यांचं. आता मशीन नव्हती तोपर्यंत काय करायची मी ह्या टायमाला, आता जसं स्मितू गेला की लगेच कपडे जे आहे ते सर्फमध्ये टाकायचे, पण आता मशीन असल्यामुळे ना आता त्याच्यामध्ये टाकून दिले, छान सुटसुटीत करून कपडे ना त्याच्यामध्ये टाकून दिले आणि मशीन ऑन करून टाकली. कारण एक स्लॉट झाला की लगेच मी दुसरा स्लॉट लावणार होती, कारण 2 टप्प्यामध्ये तर आज जाणार. इतके भरमसाठ कपडे जे आहे ना ते परत व्हाईट वगैरे जे कपडे असते आपले लॅगिंग्स किंवा मुलांचं पायजामा वगैरे, तर खूप सारे कपडे असे असते की हाताने पण धुवावं लागते व्हाईटवाले, तर तेही मी साईड साईडला काढून घेतले. आणि त्याच्यानंतरनं 2 याच्यामध्ये मी कपडे लावले. आणि इथं बघू शकता तुम्ही की कपडे एकाच बॅगमध्ये सगळे दाबून दाबून होते. आणि ते जे ब्ल्यूवाली पॉलिथिन दिसत आहे ना त्याच्यामध्ये पाटा आणले, त्याच्यामुळे ना ते कपडे एकदम प्रेस होऊन होते, म्हणजे एकाला मेक असं चिपकल्यासारखे होते. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट मला वाळू तरी घालावी लागली. आता ज्या हेवी साड्या आहेत त्या वाळू घातल्या आणि बाकीचे जेवढे काही वॉशेबल कपडे आहेत ते सगळे धुवून टाकले. तर सगळ्यात जास्त मोठं जे काम असते ना गावावरून आल्यावर ते कपड्यांचंच असते. कपडे धुवायचे, सुकवायचे, परत वाळले की जागच्या जागी घडी करायचे, प्रेस करणेवाले जे कपडे असेल ते प्रेसला टाकायचे किंवा मग घरीच प्रेस करायचे. तर इतकं काम असते ना, 2 दिवसासाठी जरी गेलं किंवा 4 दिवसासाठी जरी गेलं तरी कामं ही सारखीच पडतात. तर असो, इथे मधामधातनं रिदूचं पण चालूच असते. आणि 2 बॅगा होत्या तशा. मग माहेरी पण मी गेली होती, तिथनं मग ते चना वगैरे असते ना, हिरवा चना किंवा भाजलेला चना, ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या होत्या. पण त्या सगळ्या दुसऱ्या बॅगमध्ये असल्यामुळे खूप व्यवस्थित झालं. सोबतच दही वगैरे आणलेलं होतं माहेरातून, कारण एक दिवस तिथे मुक्काम केला फक्त एक रात्र, कारण पुढच्या महिन्यातनं परत जावंच लागणार आहे.
तर इथे स्मितूच्या वगैरे सुट्ट्या असेल तर जाणं होईल, अन्यथा ते पण मग कॅन्सल वगैरे होऊ शकते. तर इथे बघू शकता इतका ढीग निघत आहे ना कपड्यांचा, इतके छाटून छाटून कपडे काढत आहे तरी पण ते ढीगच्या ढीग तयारच्या तयारच असते. आणि यांचे तर कपडे तिथे धुतलेच नव्हते मी, माझे सगळे काही कपडे जे आहे मुलांचे आणि माझे ते वॉश करायचे, पण यांचे जशाने तसेच होते, घातले की तसेच लटकवून हँगरला, परत मग यायच्या वेळेस जसे तसे बॅगमध्येच टाकून आणावं लागले. तर जेव्हापासून मशीन घेतली ना मी गावावरून आली की माझं हे एक लोड जे आहे ते चाललं जाते, नाहीतर मला ना स्वयंपाक पहिले आटपून घ्यावा लागत होता आणि पटापट कपड्याच्या मागं जेवढं लागलं तेवढं कमीच, झाडू पोछा हा शेवटी करायची मग, पण आता तेवढं लोड नाही आहे. त्या वेळामध्ये माझा झाडू पोछासुद्धा होतो, भांडे असेल भांडेसुद्धा होऊन जाते. तर खूप छान मला फायद्याची ठरलेली आहे. आता 2 वर्ष झाले असेल या गोष्टीला, जेव्हाचा रिधू झाला ना, म्हणजे रिधू झाला त्याच्या 1-2 महिन्याच्या आधी घेतली. तर आता रिधूला बड्डेला परत 1-2 महिने बाकीच आहे. आता स्मितूचा ना उद्याला बड्डे आहे, म्हणजे हा व्लॉग जेव्हा मी एडिट करत आहे ना तेव्हा बड्डे तर झालेला आहे, पण सांगते तुम्हाला की स्मितूचा 15 तारखेला बड्डे आहे आणि हा जो व्लॉग आहे हा 14 तारखेचा आहे. तर लगेच कपड्यांचं आवरून घेतलं आणि पटकन आली किचनमध्ये. तर स्मितू गेला तसंच मी सगळं ठेवलं होतं ओट्यावर, पहिले लावून घेते म्हटलं मशीन, कारण मशीन जरी कपडे टाकून दिले तरी ते व्हायला 1 तास तरी जातोच, कारण आमचं जे हाईट आहे ना टंकीची ते थोडीशी कमी याच्यावर आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रेशर आहे ना थोडंसं हळूहळू येते, मग ते मशीनला ना वेळ लागून जाते पूर्ण व्हायला, म्हणून पटकन मी ते काम आटोपलं आधी. आणि इथे बघा फोडणीचं वरणच आज बनवलं, भाजीपाला वगैरे काही नव्हतं फ्रीजमध्ये, टमाटर होते फक्त आणि कांदे वगैरे तर असतेच आपल्या टोपलीमध्ये. तर त्या ज्याच्यामध्ये आटपून घेतला तर संध्याकाळच्या वेळी भाजीपाला येईल तो पण मग निवडून ठेवा, हे करा ते करा, भरपूर असते. तरी मी ना अशा वेळेस काय करते, ज्यावेळेस खूप सारे वर्कलोड वाढते आपलं कामाचं लोड, कारण उद्या आहे स्मितूचा बड्डे, त्याच्यासाठी खूप सारे कामं असतातच, हे आणायचं आहे ते आणायचं आहे. तर अशा वेळेस ना मी भाजीपाला फळभाज्या आणते, जास्त तोडणेवाल्या खुडणेवाल्या अशा भाजीपाला आणत नाही. तर इथे ना भांडे वगैरे बाहेर नेऊन ठेवले, परत जे काही होतं छोटं मोठं आपल्या वाटीमध्ये प्लेटमध्ये काढून ठेवलं आणि आता घेतला आहे गॅस ओटा साफ करायसाठी. गॅस ओटा साफ झाला आणि बेडवरचं जर पसारा सगळा आवरला ना, कपडे जिकडेला तिकडे गेले की कामं ना एकदम असे झाल्यासारखे, पूर्ण घर जे आहे ते अस्ताव्यस्त दिसत नाही अजिबात. आणि पटापट झाडू मारायला ना व्यवस्थित होऊन जाते. आणि ना एका ताईची मला कमेंट आली होती की ताई तुम्ही थोडीशी शेगडी समोर घेत जा. जर मी शेगडी समोर घेतली ना, बिलकुल एक आपला पंजा जो आहे हाताचा जेवढा बसेल ना तेवढी स्पेस तिथे रिकामी असते, त्याच्या व्यतिरिक्त तिथे ओट्यावर एकही स्पेस नाही आहे. समोर जर घेतलं ना तर रिधू 4 वेळा चकरा मारते भाजी वगैरे बनवताना किंवा काही पण आपण पोळ्या टाकत आहोत, पण गॅस ऑन असते तेव्हा रिधूचं येणं जाणं हे चालूच असते, त्याच्यामुळे मी गॅस समोर घेत नाही. आणि म्हणूनच ते टाईल्स जी आहे ना ती थोडीशी चिकट होते आणि मग ते तिथून मला कपडा जो आहे पूर्ण स्क्रब करून त्याला पुसून घ्यावाच लागते. तर असं आहे कसं तरी आता चालू आहे आपलं ॲडजस्ट करणं. आणि बाकी क्वार्टर जे आहेत ते व्यवस्थित आहेत. 3 रूमचं क्वार्टर आहे, छान मस्त प्रशस्त, मागे पुढे जागा आहे, म्हणून ह्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे ना तेवढं लक्ष नाही दिलं तेवढंच व्यवस्थित वाटते. तर त्या ताईंनी खूप छान सजेस्ट केलं मला की ताई थोडीशी शेगडी समोर घेत जा, पण ते शक्यच नाही होत ताई. तर आणि एका ताईंनी ना मिठाच्या बरणीबद्दल पण कमेंट केली होती की प्लास्टिकची न वापरता काचेची घ्यायची, तर मी ते घेणार आहे आणि पूर्णच मी बदलवणार आहे. ते जे ते फ्रीज दिसत आहे ना तर ती पूर्ण इकडल्या बाजूला करणार आणि तिथे छान अशा पाट्या वगैरे लावून घेणार आहे, त्याच्यात छोटे छोटे डबे ठेवायसाठी ज्या छान अशा व्हाईटमध्ये. तर थोडीशी थोडीशी आयडिया आहे माझ्या डोक्यामध्ये की व्हिडिओमध्ये ना तिथले जे भांडे वगैरे आपले एकसारखे लावलेले दिसेल तर अजून पाहायला छान वाटते. अशा हिशोबाने ना मी तिथे सगळं काही चेंज करून घेणार आहे. त्याच्यानंतर कॉर्नरमध्ये पण एक स्टँड वगैरे घेणार आहे. तर खूप सारी आयडिया आहे, पण वरती ना जोपर्यंत सिलिंग बनत नाही तोपर्यंत थोडंसं माझं काम जे आहे ते स्टॉप, कारण मी सगळं काही व्यवस्थित करणार, इकडलं तिकडे करणार, फिटिंग पण थोडीशी चेंज करावी लागते मग फ्रीजची वगैरे, तर इकडलं तिकडे करणार, तेवढं करण्यामध्ये मग आपलं असं असते की एक काढलं की सगळ्या गोष्टी आपण करतोच, तर पूर्ण काही पसारा निघणारच भांड्यांचा, घासण्याचा, पुसण्याचा, वाळू घालण्याचा. आणि नंतर परत 8 दिवसांनी 10 दिवसांनी जर सिलिंगचं काम आलं तर माझंच ते काम डबल होणार. तर इथं माझं सगळे काही कामं आवरले आणि हा फोटो बघू शकता, याच केजाजी जे महाराज आहे आमच्या ग्रामस्थान म्हणजे आमचे जे ग्रामदैवत आहे त्यांचा तो फोटो आहे. आत्ता 7 वर्षाच्या काळात तो पहिल्यांदा आम्ही जो फोटो आहे तो आमच्या मंदिरामध्ये, आमच्या देवघरामध्ये आणून ठेवला. याच्या आधी खूप सारे चान्स आले, आम्ही यात्रा केल्या, पण मूर्ती भेटेल ह्या हिशोबाने ना आम्ही आणतच नव्हतो, म्हणून म्हटलं आता मूर्ती तर भेटणारच नाही त्याची, म्हणून मग त्यांची तर फोटोज घेऊन आली. त्याच्यानंतर ना माझा जो काही वेळ आहे तो कपडे लावण्यामध्ये गेला, कारण संक्रांत म्हटली ना तर आपल्या बायकांचं असंच असते, इकडल्या तिकडे साडी, हे ब्लाऊज इकडे, ते पेटीकोट तिकडे, सगळं काही व्यवस्थित लावलं. ऑर्गनायझर मी बोलवलेले आहे, ते ऑर्गनाईज परत करणार. पण आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.